आपण पाहत आहात T-BALAJI.
सोलापूर विभागाच्या चार स्टेशन आणि नऊ आरयुबीवर अमृत भारत योजनेचे कार्यक्रम. माननीय पंतप्रधानांनी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमाने मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील चार स्थानकावर आणि नऊ आरयुबी अमृत भारत योजनेचे कार्यक्रम पार पडत आहे. स्थानकाचा मोठ्या प्रमाणावर कायापालट आणि पुनर्विकास करण्यात येणार आहे. बेलापूर स्टेशन, जेऊर स्टेशन, दुधनी स्टेशन आणि गाणगापूर स्टेशन आहेत. या व्यतिरिक्त सोलापूर विभागातील सात आरयुबी आणि दोन नॉन एल सी गेट मध्य स्टेशन महोत्सव कार्यक्रम पार पडत आहे. ते खालीलप्रमाणे आहे. एल सी शेहेचाळीस ए दौंड मनमाड चारशे दहा ऑब्लिक सात आठ, आर यू बी सव्वीस दौंड सोलापूर तीनशे सात ऑब्लिक सहा सात, आर यू बी सत्तावीस ए दौंड सोलापूर तीनशे अकरा ऑब्लिक दोन तीन, आर यू बी पस्तीस दौंड सोलापूर तीनशे चौसष्ट ऑब्लिक चार पाच, आर यू बी सदोतीस दौंड सोलापूर तीनशे त्र्याहत्तर ऑब्लिक पाच सहा, आर यू बी पंचेचाळीस दौंड सोलापूर चारशे आठ ऑब्लिक तीन चार, आर यू बी शेहेचाळीस सी दौंड सोलापूर चारशे तेरा ऑब्लिक एक दोन, नॉन एल सी दौंड मनमाड चारशे त्रेपन्न ऑब्लिक आठ नऊ, R U B non L C Ganagapur ऐंशी आडगिल पाचशे पंचेचाळीस ऑब्लिक सात आठ. मध्य रेल्वे सोलापूर विभाग सर्व विभागातील प्रवासी आणि विभागातील स्टेशनजवळील सर्व निवासी लोकांना आवाहन करते की विभागाने आयोजित केलेल्या दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीसला कार्यक्रमला सकाळी साडेदहा वाजता अमृत भारत स्टेशन योजना ए बी.
आपण पाहत आहात T-BALAJI.